शेतकऱ्यांसाठी 1 मेच्या दुपारच्या ठळक बातम्या. बोगस कृषी निविष्ठा विक्री केंद्रावर कारवाईचे आदेश. खरीप हंगामात शेतकऱ्यांना बोगस निविष्ठा विक्री करणाऱ्या कृषी केंद्रावर कृषी विभागाची भरारी पथकांची आकस्मिक तपासणी करून बोगस बियाणे, खते, कीटकनाशक विक्रेत्यांना कडक कारवाई. मराठवाडा वॉटर ग्रीड जलयुक्त शिवार योजना कोणी गुंडाळली? पंतप्रधान मोदी. अर्चना पाटील, सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ सभा. शेतकऱ्यांचे पॅकेज काँग्रेसने हिसकावले. 50 गावांची तहान 66 टँकरने, 50 गावांची 54 विहिरी अधिग्रहणावर. गरीब शेतकऱ्यांना मिळेना योजनांचा लाभ, धनदांडग्यांची होते चांदी. दुष्काळात चारा छावण्यांकडे दुर्लक्ष. जिल्हा संघाकडून शेतकऱ्यांना दिलासा, दूध दरामध्ये 1 रुपयांची वाढ. जून अखेर पुरेल एवढाच चारा उपलब्ध, पशुपालकांसाठी आता धोक्याची घंटा.